नमस्कार मित्रांनो, आजचा दिनविशेषच्या व्हिडिओमध्ये आपण आज पाहणार आहोत एक ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजीचे सोन्याचे भाव. आपण जाणून घेऊ भारतीय सराफ बाजारातील एक ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजीचे चोवीस कॅरेट सोन्याचे भाव, बावीस कॅरेट सोन्याचे भाव, अठरा कॅरेट आणि चौदा कॅरेट सोन्याचे भाव. चोवीस कॅरेट सोन्याचे भाव आज पाचशे एक्केचाळीस रुपयाने वाढलेले आहेत. सोन्याचे भाव मागील काही दिवसांपासून खूप जास्त प्रमाणात चढउतार होताना आपल्याला दिसत आहे. आज आपल्याला पाचशे एक्केचाळीस रुपयांनी सोन्याचे भाव वाढलेले दिसत आहे चोवीस कॅरेट सोन्यामध्ये. बावीस कॅरेट सोन्याचे भाव आपण आता पाहूया. यात एक ग्रॅम सोन्याचे आजचे भाव आहेत रुपये सहा हजार चारशे आणि दहा ग्रॅम सोन्याचे भाव आहेत रुपये चौसष्ट हजार तेहतीस. चोवीस कॅरेट सोन्याचे भाव आता आपण पाहूया. एक ग्रॅम चोवीस कॅरेट सोन्याचे भाव आहेत सहा हजार नऊशे नव्वद आणि दहा ग्रॅम चोवीस कॅरेट सोन्याचे भाव आहेत एकोणसत्तर हजार नऊशे पाच रुपये. त्यानंतर चांदीचे भाव एक ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी आहेत त्र्याऐंशी हजार पाचशे बेचाळीस रुपये. आपण आता एक ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजीचा सोन्याचा भाव सविस्तर पाहणार आहोत. यामध्ये दहा ग्रॅमसाठीचा भाव असेल नऊशे नव्याण्णव शुद्धतेचे सोने आहे रुपये एकोणसत्तर हजार नऊशे पाच रुपयांचे, नऊशे पंच्याण्णव शुद्धतेचे सोने आहे रुपये एकोणसत्तर हजार सहाशे पंचवीस, नऊशे सोळा शुद्धतेचे सोने आहे रुपये चौसष्ट हजार तेहतीस, सातशे पन्नास शुद्धतेचे सोने आहे रुपये बावन्न हजार चारशे एकोणतीस, पाचशे पंच्याऐंशी शुद्धतेचे सोने आहे चाळीस हजार आठशे चौऱ्याण्णव रुपये, नऊशे नव्याण्णव शुद्धतेचा चांदीचा भाव आहे रुपये त्र्याऐंशी हजार पाचशे बेचाळीस. मागील काही दिवसांचे भाव आपण आता स्क्रीनवर पाहू शकता. याद्वारे आपण अंदाज करू शकता की सोन्याचे भाव किती प्रमाणात कमी जास्त झालेले आहेत. आपल्याला व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा आणि हा व्हिडिओ आपल्या परिचितांना जरूर शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.